नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 30 एप्रिल. 30 एप्रिलच्या सकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली पहिलीच बातमी आहे, उमेदवारी अर्ज मागे घेऊन काँग्रेस उमेदवार भाजपत, इंदोरचे अक्षय कांती बम यांनी दिला पक्षाला धक्का. एआयद्वारे फेक व्हिडिओ अघटित घडविण्याचा डाव, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विरोधकांवर हल्लाबोल. मुख्यमंत्री खूप दिवस गैरहजर राहू शकत नाही, विद्यार्थ्यांचे हक्क पायदळी तुडवता येणार नाही, दिल्ली हायकोर्ट. सेक्स स्कँडल, प्रज्वलची पक्षातून हकालपट्टी, माजी पंतप्रधान देवेगौडांचे कुटुंब आरोपींना घेरले. अनिल देसाई यांच्या मालमत्तेत 2.75 कोटींची वाढ. शांतिगिरी महाराजांच्या अर्जात शिवसेना महायुतीत खळबळ, उमेदवारी घोषित नाही तरीही उमेदवारीचा केला दावा, जिल्हाधिकाऱ्यांनी एबी फॉर्म आणण्याचे दिले निर्देश. शिंदे सेनेचा उमेदवार आम्हाला समोर हवा, खासदार संजय राऊत.